माझ्या अशिलाला थेट तुरुंगात पाठवू नये, कारण त्याला नोटीस दिली नव्हती.
एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध एखादा हुकुमनामा झाला आणि त्या व्यक्तीने त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीमध्ये जर का हुकुमाचं पालन नाही केलं तर त्या व्यक्तीला डायरेक्ट जेलमध्ये घालता येईल का? त्या व्यक्तीला डायरेक्ट तुरुंगवास होतो का? या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. सोबतच माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जेव्हा एखादा हुकुमनामा होतो आणि मेहरबान कोर्ट एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध त्या व्यक्तीने अमुक अमुक गोष्ट करावी असा आदेश करतात आणि त्या व्यक्तीनं तो आदेश नाही पाळला तर अंमलबजावणी अर्ज दाखल केला जातो, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं म्हटलं जातं, दरखास्त सुद्धा म्हटलं जातं. तर जेव्हा एक्झिक्युशन अशा प्रकारचं पिटिशन दाखल केलं जातं आणि तो प्रतिवादी हा विलफुल डिसओबिडियन्स करतो, म्हणजे जाणीवपूर्वक हुकमाची हुकमाचं पालन करत नाही किंवा हुकमाची अंमलबजावणी जी आहे ती करून घेत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं म्हणणं न घेता किंवा त्याची सुनावणी न घेता डायरेक्ट जेलमध्ये टाकता येईल का? या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि त्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामधील जे केसचं नाव आहे पक्षकारांचं, तर ते आपण जाणून घेऊया. प्रभा तुळसा उर्फ तुळशीराम दुतडे विरुद्ध मोहम्मद जाफर शेख इस्माईल, मोहम्मद जाफर शेख इस्माईल असं या केसचं नाव आहे. आणि या केसचे जर आपण फॅक्ट्स पाहिल्या तर या केसमध्ये सुद्धा हाच प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला होता. आणि या केसमध्ये जे जजमेंट डेप्टर होते, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध हुकुमनामा झालेला होता, तर त्यांना दिवाणी तुरुंगवासाची शिक्षा जी आहे ती प्रथम कोर्टाने सुनावलेली होती. आणि त्यामध्ये जे रेशिओ आहे तो मी आपल्याला वाचून दाखवतो. तो Bombay High Court recently quashed and set aside the order passed by the civil जज civil court in Nanded which imposed punishment of one month civil prison for four members of family for failing. म्हणजे त्यांनी जे आहे त्या आदेशाची पूर्तता केली नाही म्हणून चार लोक जे होते तर त्यांना दिवाणी तुरुंगवासाची जी आहे ती शिक्षा दिलेली होती की हुकमाची अंमलबजावणी केलेली नाही. आणि औरंग माननीय औरंगाबाद उच्च न्यायालयापुढे जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा माननीय औरंगाबाद उच्च न्यायालयाने त्यामध्ये असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत की जो आदेश केलेला आहे तो आदेश करण्यापूर्वी त्या जजमेंट डेप्टरला, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध हुकुमनामा झालेला आहे त्यांना नोटीस दिली गेलेली नाही, त्यांचं म्हणणं ऐकलं गेलेलं नाही आणि असं न करता जे की मॅन्डेटरी आहे, जे कंपल्सरी आहे की त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, तर ते न करता डायरेक्ट जे आहे ते तुरुंग वॉरंट त्यांच्या विरुद्ध काढण्यात आलेलं आहे आणि ते तुरुंग वॉरंट त्यांची सुनावणी न घेता, त्यांचं म्हणणं न घेता डायरेक्ट जे तुरुंग वॉरंट काढण्यात आलेलं होतं तर ते कृत्य जे आहे म्हणजे ती जे आदेश केलेला आहे तर ती चुकीचं आहे असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्यामध्ये ठरवलेलं आहे. म्हणजे या निकालाचा एक निष्कर्ष आहे की जरी एखाद्या व्यक्तीने हुकमाच्या अंमलबजावणीच्या केसमध्ये जर का अंमलबजावणी करून घेतली नाही किंवा पूर्तता केली नाही आणि त्या व्यक्तीच्या विरुद्ध जर तुरुंग त्यांना तुरुंगात डांबण्यात यावं म्हणून जर आपण अर्ज जेव्हा देतो तर त्या अर्जावर त्या समोरच्या पार्टीचं ज्यांच्या विरुद्ध निकाल झालेला आहे, हुकुमनामा झालेला आहे, तर त्यांचं म्हणणं घेणं आवश्यक आहे, त्याची सुनावणी घेणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये माननीय कोर्टाने योग्य ते आदेश करावेत असं म्हटलेलं आहे. आणि असं एखादी आदेश की जो म्हणणं न घेता घेतलेला आहे तर तो आदेश जो आहे तो बेकायदेशीर आहे असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप हे कलरचं बटन आपल्याला दिसेल लाईक केल्यानंतर यूट्यूब चॅनलवर, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर त्यालाही क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल, आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.